मुलांना पल्स पोलिओची मात्रा बूथवरच देण्यासाठी सहकार्य करावे, तहसीलदार सचिन शेजाळ. रविवारी उपराष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम. जागतिक आरोग्य संघटनेने जिल्हा ठाणे व महानगरपालिका ठाणे नवी मुंबई कार्यक्षेत्रात दिनांक बारा ऑक्टोबर रोजी उपराष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबविण्यात येणार असून यामध्ये शून्य ते पाच वर्षे वयोगटातील सर्व बालकांना पोलिओची लस देण्याचे उद्दिष्ट निश्चित केले आहे. त्या अनुषंगाने कल्याण तालुक्यातील लोकसंख्या दोन लाख एकोणसाठ हजार नऊशे तेवीस असून शून्य ते पाच वर्षातील लाभार्थी अठ्ठावीस हजार आठशे चार आहेत. या लाभार्थ्यांना पोलिओची मात्रा देण्यासाठी तालुक्यात दोनशे दोन बूथची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे अपवादात्मक परिस्थितीत ज्या लाभार्थ्यांना बूथवर लस घेता आले नाही अशांसाठी कल्याण तालुक्यातील एक लाख पाच हजार एकवीस घरांना एकूण एकशे एक्क्याऐंशी टीमद्वारे घरोघरी जाऊन लसीकरण करण्यात येणार आहे, अशी माहिती तालुका आरोग्य अधिकारी पंचायत समिती कल्याण डॉक्टर मुंजाळ ए एस यांनी दिली. नागरिकांनी शून्य ते पाच वर्षे वयोगटातील मुलांना पल्स पोलिओ लसीची मात्रा बूथवरच देण्यासाठी उत्स्फूर्तपणे सहकार्य करावे, असे आवाहन कल्याणचे तहसीलदार सचिन शेजाळ यांनी केले आहे.
बारा ऑक्टोबरपासून राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम जी आहे ती आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जागतिक आरोग्य संघटनेच्या सहकार्यानं राबवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा ही मोहीम राबवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये तालुका आरोग्य अधिकारी श्रीमती मुंजाळ व त्यांचा सर्व चमू त्याच्यामध्ये कार्यरत आहे. बारा तारखेला रविवारी ग्रामीण भागामधील सर्व जे काही आपल्या अंगणवाडी असतील आणि जे काही ग्रामपंचायतचे जे काही कार्यालय असतील या ठिकाणी आपल्याला लसीकरणासाठी आपली आरोग्याची जी टीम आहे ती टीम त्या ठिकाणी उपलब्ध असेल. आणि त्यानंतर आपण साधारणपणे अठ्ठावीस हजार बालकं जे आहेत त्यांना लस देण्याचं उद्दिष्ट आपण निश्चित केलेलं आहे. या व्यतिरिक्त जे काही बालक राहणार आहेत ज्यांना रविवारी ते काही कारणामुळे त्यांना लसीकरणाचा लाभ घेता येणार नाही त्यांच्यासाठी सोमवारपासून पुन्हा घरोघरी जाऊन त्या ठिकाणी आमचा आरोग्याचा जो स्टाफ आहे तो जाणार आहे आणि बालकांना जे झिरो ते पाच या वयोगटातील जे लहान बालकं आहेत त्यांना पल्स पोलिओचं त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. माझी ग्रामीण भागातील सर्व जनतेला आवाहन आहे की आपण त्या ठिकाणी जाऊन आपल्या बालकांना पल्स पोलिओ लसीकरणाचा लाभ मिळवून द्यावा.